नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत. तर आज माझी ताई तुम्हाला बनवून दाखवते भोपळ्याचे डोसे. तर ताई हे भोपळ्याचे डोसे कसे बनवते ते लगेच बघू. तर let's go.
हे बघा, हा आहे भोपळा. आज आपल्याला याचे असे डोसे करून घ्यायचे आहे. तर हे सुरुवातीचं आपण देठ काढून हे पुढचं टोक काढून घ्यायचं आणि ह्या भोपळ्याला आता आपण खिसून घेऊ. खूप लोक याची साल पण काढतात, पण हा कवडा भोपळा आहे, जाड नाही आहे जास्त, तर साल नाही काढायची. हा सर्व भोपळा आपण असा खिसून घेऊ. तर हे बघा, आपला आता आपण हा सर्व भोपळा खिसून घेतलेला आहे. तर आपण याला आता बाजूला ठेवून घेऊ. आणि ह्या इथे मी घेतलेल्या आहेत. आता याच्यात आपल्याला मसाला पाहिजे आहे, तर 6 ते 7 पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत आणि 8-10 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता आपण याला वाटून घेऊ बारीक असं. हे बघा, असं जाडसरच वाटलेलं आहे मी. हे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी, 2 वाटी, हे आहे तिसरी वाटी, 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण. आता याच्यामध्ये आपण हा खिसलेला भोपळा आहे हा टाकून घेऊ. तुम्ही एकदा नक्कीच करून बघा, खूप छान लागतो खिसलेला भोपळा. हे आपण जे मिरची पेस्ट आणि लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे ती टाकायची आहे. इथे मी 2 चमचे पोहे खाण्याचे 2 चमचे रवा घेतलेला आहे, तो पण टाकायचा आपल्याला. इथे टाकायची आहे हिरवी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि हळद. आणि 1 चमचा आपण टाकून घेऊ याच्यात लाल तिखट पावडर. मसाला मिक्स करून घ्यायचं. मुलांना डब्यामध्ये द्यायसाठी खूप छान बनतात हे. एकदा नक्कीच बनवून पहा आणि गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे खूप पौष्टिक लागतात. आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करू पातळसर, असं पातळसर भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. जसं ज्या प्रकारे आपण डोशांचं बनवतो त्या प्रकारे. इथे मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, अजून पाणी लागेल आपल्याला. खूप घट्टसर झालेलं आहे हे. मी थोडं थोडं पाणी ॲड करते कारण ते भोपळ्यामध्ये पाणी असते, भोपळा पण पाणी सोडतो.
अजून आपल्याला पाणी लागेल. आधी आपण एक ग्लास टाकलेला आहे, आता मी अर्धा ग्लास पाणी टाकत आहे. खूप छान असं करून घ्यायचं याचं. हे बघा, हा एक कांदा घेतलेला आहे मी. याचं वरचं बूड आपल्याला असं कापून घ्यायचं आहे तव्याला तेल लावण्यासाठी. असं बनवून घ्यायचं आणि याची वरची साल अशी काढून घ्यायची. तुमच्याकडे ब्रश वगैरे काही असेल तर तुम्ही त्याच्याने लावू शकता, पण आम्ही आमच्या गावाकडे असे कांद्यानेच लावतो. काही पराठे वगैरे काही करायचे असले तर तव्याला कांद्यानेच तेल लावतो. ते पिठाला 10 मिनिट झालेले आहे मुरून आणि आपण आता हे तावा पण छान तापलेला आहे. आपण याला कांद्याने असं तेल लावून घेऊ. खूप तापलेला आहे तावा, एकाकडे आपण तापायला ठेवलेला होता. असं तेल लावून घ्यायचं आणि जे बेटर केलेलं आहे आपण त्यावरती असं टाकायचं. घट्टसर झाले असेल तर आपण पाणी पण टाकू शकतो त्याच्यामध्ये थोडंसं, घाबरायचं नाही. असं परफेक्ट बनवून घ्यायचं. जाड पातळ आपल्याला जसं हवंय तसं एकदा नक्कीच करा. मुलं असा भोपळा खायला नाकारतात ना, तोच तोच नाश्ता खाण्यापेक्षा हा पण आपण बनवू शकतो. आता याच्या कडेने आपल्याला असं थोडं तेल सोडायचं आहे. गव्हाचं पीठ आहे ना ते तर पौष्टिक बनतं खूप. बघा खूप छान असे खमंग सुगंध येत आहे त्याचा. असं कडेने पालटून पण तेल सोडायचं. तुम्ही कोथिंबीरीची चटणी, शेंगदाण्याची चटणी, मिरच्यांचा ठेचा, तुम्ही काही पण खाऊ शकता याच्यासोबत. आम्ही आमच्या चॅनलवरती शेंगदाण्याची सुकी चटणी पण टाकलेली आहे, ती पण छान लागते. असं उलट पलट करायचं. झालेला आहे असा हा पराठा.
हे बघा, किती छान दिसत आहे.
तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.